नमस्कार, मी बदलापूर येथील कात्रप तलाव येथे उभे आहे आणि येथील हा कात्रप तलाव आहे. येथे लोकांनी बघा किती घाण आणि सगळं कचरा, प्लॅस्टिकच्या कॅरी बॅग्स आणि पूजेचं साहित्य ह्याच्यात टाकून पूर्ण घाण करून ठेवलं आहे. तर लोकांनी ह्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की एवढा सुंदर एवढा सुंदर परिसर ह्याच्यामध्ये घाण टाकून, कचरा टाकून सगळं घाण केलं आहे. आणि नगरपालिकेने पण इकडे लक्ष द्यायला हवं की इथे जे कचरा आहे त्यांनी साफ करून ह्या तलावाचं सुशोभीकरण करायला हवं. इथे सगळे लोक संध्याकाळी सकाळी वॉकिंगला येतात. इथं स्व स्वच्छ ऑक्सिजन मिळेल असं झालं आहे ह्या कचऱ्यामुळे. तर प्लीज नगरपालिकेने याकडे लक्ष देऊन येथील कचरा आणि येथील सगळी घाण काढण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करावा. कारण की येथे ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलं, प्रौढ हे सगळे इथे येऊन आपलं मॉर्निंग वॉक किंवा संध्याकाळचं गाण्याचा वगैरे प्रोग्राम करत असतात. ह्या घाणीमुळे इथे खूपच म्हणजे वास यायला लागला आहे आणि खूप घाण झालेली आहे. तरी कृपया करून नगरपालिकेला मी विनंती करते की त्यांनी लवकरात लवकर येथील घाण कचरा काढून आणि लोकांना इथे अटकाव करावा की त्यांनी जेणेकरून इथे कचरा करणार नाही. धन्यवाद. नमस्कार, मी कात्रप तलाव येथे आहे. काही दिवसापूर्वी मी कात्रप तलावाबद्दल आपल्या नगरपालिकाला आणि बदलापूर वासियांना येथील घाणेबद्दल सांगितलं होतं. हे बघा, हा कात्रप तलाव आहे. येथे खूप घाण करतात लोक. आणि हे बघा, इथे सगळे असे वरिष्ठ ज्येष्ठ नागरिक असे बसलेले असतात, जे योगा आणि प्राणायाम हे सगळं करण्यासाठी येत असतात. आणि मी का काही दिवसापूर्वी मीडियाला ह्या तलावाबद्दल आणि इथे स्वच्छ करण्यासाठी त्यांना विनंती केली होती. त्याची मला वाटतं खूप लवकर लवकरात लवकर त्या माझ्या मीडियावर टाकलेल्या सूचनांची खूप लवकर नगरपालिकेने आणि बदलापूर वासियांनी खूप लवकर दखल घेतली आणि नगरपालिकेनी आणि इथल्या नगरसेविकांनी ह्याची दखल घेऊन इथे हा बोर्ड लावला, जेणेकरून येथे कचरा वगैरे करणार नाही यासाठी त्यांनी सूचनाचा हा बोर्ड लावलेला आहे. त्यासाठी मी कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मनापासून खूप खूप आभार मानते. आणि असेच कुळगाव बदलापूर आणि पूर बदलापूर नगर परिषदेने ह्या तलावाचे पण सुशोभीकरण आणि येथील घाण काढून हा परिसर स्वच्छ करावा अशी मी परत विनंती करते. धन्यवाद. धन्यवाद.